गोड शिक्षा. एके दिवशी अकबर बादशहा दरबारात आला. तो सिंहासनावर विराजमान झाला आणि लगेचच त्याने दरबारातील सरदारांना म्हणाला, आज एका व्यक्तीने माझी दाढी ओढलो आहे, सांगा त्याला मी काय शिक्षा देऊ? हे ऐकून सर्व सरदार विचारात पडले. ते एकमेकांच्या कानात कुजबुजू लागले. थोड्या वेळाने एक सरदार म्हणाला, महाराज, ज्याने कोणी हे वाईट कृत्य केलं आहे त्याचं डोकं उडवून द्या. दुसरा सरदार म्हणाला, अरे, असा कोण मूर्ख आहे ज्याने अशी हिंमत केली? त्याला तर हत्तीच्या पायाखाली तुडवलं पाहिजे. जितके सरदार तितक्या शिक्षा. प्रत्येक सरदाराने निरनिराळी शिक्षा सांगितली. सरदारांनी सांगितलेल्या शिक्षा ऐकून बादशहा वैतागून गेला. शेवटी त्याने बिरबलला विचारले, बिरबल, तुला काय वाटतं, माझी दाढी ओढणाऱ्याला मी काय शिक्षा केली पाहिजे? बिरबलने स्मित केले आणि मग म्हणाला, महाराज, तुम्ही त्याला प्रेमाने मिठाई भरवा. या अपराधाला हीच शिक्षा आहे. बिरबलचे बोलणे ऐकून बादशहा खुश झाला. तो म्हणाला, तुझं म्हणणं योग्य आहे, पण तू हे तरी सांग की माझी दाढी कोणी ओढली असेल? बिरबल म्हणाला, महाराज, छोट्या बाळराजांशिवाय अशी हिंमत कोण करू शकतो? त्याने तर प्रेमांच असं केलं असणार, त्यामुळे त्याला शिक्षा म्हणून मिठाई भरवली पाहिजे. बिरबलचे म्हणणे बरोबर होते. आज सकाळी बाळराजे बादशहाच्या कडेवर बसले होते. खेळता खेळता त्याने बादशहाची दाढी ओढली होती. चतुर बिरबलाचे उत्तर ऐकून बादशहा खुश झाला. दरबारातील बाकीचे सर्व सरदार वरमले. तर कशी वाटली तुम्हाला ही छानशी गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीला आपल्या इतर मित्रांसोबत ही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.